नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा घेऊन आले तुम्हा सगळ्यांचा लाडका सेगमेंट म्हणजेच what's in my lunch. आजच्या आपल्या सेगमेंटमध्ये ashok mama या मालिकेतली भैरवी म्हणजेच रसिका आहे. खरं तर तिचं खूप मोठं लंच बास्केट आहे, पण ती स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी किंवा ती काय एक टिप्स फॉलो करते आणि काय काय जेवते आज आपण आजच्या सेगमेंटमध्ये बघणार आहोत. पहिल्यांदा स्वागत करूया रसिकाचं. खूप स्वागत रसिका, कशी आहेस?
खूप छान. तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि बऱ्याच दिवसांपासून मला तुझ्यासोबत हे सेगमेंट करायचं होतं, कारण का मी तुला जेव्हापासून बघते तू ही अशीच आहेस. स्वतःला मेंटेन कसं ठेवलं आहेस, काय राज आहे, हे सगळे आज आपण उलगडणार आहोत. पहिल्यांदा म्हणजे लंच ब्रेक म्हणजे सगळ्यांचा आवडीचा क्षण असतो, जेव्हा लंच ब्रेक असं ओरडल्यावर जी सॅटिस्फॅक्शन, चेहऱ्यावर खुशी येते ना, ती वेगळीच असते. तुझं सेम आहे फूडच्या बाबतीत?
सेम सेम. म्हणजे आम्ही 1 वाजला की पोटात कावळे ओरडायला सुरुवात होते आणि आम्ही असं वाट बघत असतो सगळेजण आणि आक्रमण असं करून आम्ही <laughs> घेतो जेवण.
येस, आणि तिने इतकं आक्रमण केलं की तिने ऑलरेडी असं ताट भरून घेतलंय. बरं, आज काय काय तुझ्या जेवणामध्ये आपण बघूयात आणि युजली काय काय खातेस हे पण आम्हाला सांग, पण आज स्पेशली काय?
युजली मी नॉर्मल आपलं घरचं जेवणच जेवते आणि आज माझ्या डब्यामध्ये आमटी, कोशिंबीर, कोबीची भाजी आणि ही इथली भाजी आहे मुगाची उसळ जी मला आवडते आणि पोळी, एवढंच.
वाव. आणि पण ना खूप जणांचं मिसकन्सेप्शन असतं की कलाकार म्हटल्यावर अरे यार सॅलडच खातात हे किंवा स्प्राउट्सच, पण हे अतिशय चूक आहे, कारण का आपलं जे डाएट आहे ते इतकं बेस्ट आहे ना, ते खाऊनही आपण मेंटेन राहू शकतो. तुझं काय म्हणणं?
मला आपलं महाराष्ट्रीयन मील खूप आवडतं, त्याच्यामुळे मला असा जरा परिपूर्ण आहार, असे ॲटलिस्ट लंच तरी मला थोडासा फुलफिलिंग पाहिजे असतो. मग मी नंतर इव्हिनिंग नंतर जेव्हा मी जेवते तेव्हा मग माझं लाईट फूड असतं की सॅलड मोस्टली, सूप वगैरे असं असतं, पण मला लंचला प्रॉपर जेवण लागतं.
क्या बात आहे. बरं, इथे ना इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसतीये, म्हणजे मी प्रत्येक जणांचं बघितलं खूप मोठं बास्केट, कारण का दिवस आपल्याला सेटवर काढायचा असतो. आणि काय काय तुझ्या बास्केटमध्ये असतं?
ही माझी अगदी आधीच्या सिरियलपासनं बास्केट आहे, तिचं नावही मी ठेवलं आहे पर्ली.
काय?
<laughs> पर्ली ती कलर आहे म्हणून.
पर्ली, अच्छा, म्हणजे त्याचं टेक्स्चर. हां,
सो ह्याच्यामध्ये ॲक्च्युली आता उन्हाळा सुरू आहे, त्याच्यामुळे मी ऑलमोस्ट रोज नारळ पाणी पिते किंवा ताक. आज नारळ पाणी आहे माझ्याकडे आणि जनरली भरलेला असतो हा डब्बा, आज फार नाही आहे. एक फ्रूट असतं जे इव्हिनिंगला मला लागतं किंवा सकाळी ब्रेकफास्टला. ही एक क्यूट असं एक वाटी आहे ज्याच्यात मी ओट्स खाते सकाळी आणि ओट्सचा पण एक डब्बा आहे जो माझा जनरली ब्रेकफास्ट असतो, आता संपला आहे. तर ब्रेकफास्ट मी इथे करते आणि ह्याच्यात खाते.
हे किती क्यूट आहे पण, है ना, म्हणजे नारळाची कवट असते तसा टाईपमध्ये टेक्स्चर आहे पण.
खूप क्यूट आहे. हां, तसं आहे ते. हे मला आईनी स्पेशली ओट्स खाण्यासाठी म्हणून दिलेलं आहे आणि ॲक्च्युली हे बघून मला खावेसे वाटतात.
अरे हां, आणि जसं आपण म्हणतो ना की पाण्याचा जो जो टम्बलर असतो आपला, जर तुम्ही तुमचं हां
हे जेव्हापासून मी घेतलंय तेव्हापासून मी पाणी जास्त प्यायला लागले, नाहीतर युजली मला तहानच लागत नाही असं मला वाटतं, पण मला ह्याच्याकडे बघून ते पाणी प्यावंसं वाटतं.
पाणी जास्त पिते. आपल्या आयांचं असं असतं की काय फॅड आलंय नवीन, पण हे असतं, ही this is a thing.
असतं काहीतरी भांड्यांमध्ये मजा असते. हे आता अगेन उन्हाळा आहे त्याच्यामुळे सब्जा सीड्स आहेत जे मी पाण्यात टाकून पिते. खाकरा
अरे
खायला खूप असतं आणि हे पण खूप मस्त आहे, क्रंची कॉर्न्स वगैरे. सो असा एक स्नॅक आयटम्स काहीतरी असतो.
इव्हनिंग स्नॅक, हां Quick snack.
Mix seeds आहेत हे. सो काहीतरी हेल्दी स्नॅक आयटम्स माझ्याकडे असतात मध्ये मध्ये चरायला.
पण रसिका, तू एक्सपेरिमेंटल आहेस फूडच्या बाबतीत, हे आज आपण ट्राय करूया, आज बघितलंय बाबा.
मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा ऑब्व्हियसली मी खूप फूडी आहे, त्याच्यामुळे तेव्हा मला ते ट्राय करायला आवडतं, पण मी तेवढं बनवत नाही. आत्ता मी जरा सुरुवात केली आहे, सो बेसिक्समध्येच जरा मी एक्सपेरिमेंट करते आहे. <laughs>
कुकिंगची आवड आहे बेसिकली, आवडतं बनवायला.
मी जसं म्हटलं, मी आत्ताच सुरुवात केली आहे आणि मला खूप आवडतं आहे की स्वतःसाठी एक छान छोटंसं मील बनवणं वगैरे. मी खूप बेसिक बनवायला सुरुवात केली आहे, पण होपफुली आता मी एक्सपेरिमेंट करायला लागेन.
पण असं म्हणतात ना की आपल्या अंगावर जेव्हा पडतं तेव्हा आपण आपसूक गोष्टी शिकतो. तुझ्याकडे म्हणजे आता घरी असताना तुझ्यावर किचनची जबाबदारी आली होती का, किंवा आई कुठे बाहेर गेली आणि तुला सोपवले बाबा आज किचन तुझ्या ताब्यात?
घरी असताना नाही, पण मी खूप वर्षांपासून एकटी राहते आहे. म्हणजे मी दहावीनंतरच मी हॉस्टेलमध्ये राहत होते. त्याच्यानंतर मग मी कामासाठी म्हणून मुंबईमध्ये आले. त्याच्यामुळे तेव्हा माझ्यावर थोडंसं करायची जबाबदारी पडली होती आणि मग तेव्हा मी यूट्यूबवर बघून आईला विचारून वगैरे भाज्या वगैरे बनवल्या होत्या, जे मी अजूनही ट्रायल अँड एरर बेसिसवर करते आणि रोज माझा एखादा पदार्थ फसतोय आणि एखादा चांगला होतोय. लिटरली या फेजमध्ये मी आत्ता आहे. <laughs>
येस. आणि जी आपली संयमी आहे म्हणजेच शुभवी, ती सुद्धा खूप उत्तम बेक करते, काय काय ती आणते सेट.
तिच्याकडून मला ॲक्च्युली माझं इन्स्पिरेशन ती आहे, कारण का ती रोज काहीतरी असं बनवत असते किंवा ती जसं म्हणालीस ती खूप उत्तम केक्स, ब्राउनीज बनवते. सो ती ॲक्च्युली मला छान हेल्दी आणि पटकन होतील अशा रेसिपीज पाठवत असते आणि मग मी त्या ट्राय करते.
आणि तर तिने तिचा हात त्या नियाच्या डोक्यावर ठेवलाय, ती सुद्धा काय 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 ट्राय करते, चीज केक वगैरे.
हो हो हो. सो ती सगळ्यांना आता फूडी बनवतीये.
पण तुझ्या म्हणजे आता आपण एक म्हटलं ना की ही गोष्ट खावी तर ह्या व्यक्तीच्या हातची, अशी एखादा कोणता पदार्थ आहे जो खूप असं क्रेव होतो?
<laughs>
जसं माझं म्हणजे सोया चिलीच्या बाबतीत माझी आई उत्तम करते, तसं तुझ्यासाठी काय आहे?
मग आईचं तर मला आईच्या हातचं सगळंच आवडतं, पण वांग्याची कापं आणि फिश हे आईच्या हातचं.
तू म्हणजे डुकरीनच दाबलीस वांग्याची कापांचं नाव काढून. पण तुझं असं फेवरेट म्हणजे तुला आता आईला सुद्धा माहिती आहे की अरे हिला ही आली की म्हणजे हेही मागणारच, आणि तुझा घरी गेल्यावर असा एक ऑर्डर असा आई हे मला हवं आहे, असा कोणता?
माझी फरमाईश हीच असते की मला चिंचगुळाची आमटी आणि वांग्याची कापं ही माझी फरमाईश असते. दुसरी फिश, फिशमध्ये पण ड्राय फिश आपण जवळा म्हणतो तो प्रचंड आवडतो मला. सो येस, ह्या दोन माझ्या फरमाईशी असतातच.
पण आज तू आता एक बाईट घे आणि आम्हाला सॅटिस्फॅक्शन बघू दे तुझ्या फेसवरचं.
चेहऱ्यावर सॅटिस्फॅक्शन म्हणून आमचं पोट भरेल.
वा वा, यासाठी आपण जगतोय.
पण बघ ना, साधारणपणे आपण शाळेत किंवा कॉलेजमध्ये असतो ना, आपल्याला बाहेरच्या खाण्याची जास्त चटक असते की काय यार रोज रोज घरचं, पण घराबाहेर पडल्यावर घरातल्या जेवणाची किंमत कळते, है ना?
<laughs> मी लिटरली 10वी नंतर, जसं मी म्हणाले, मी हॉस्टेलमध्ये जेव्हा राहायला सुरुवात केली, मी आधी खूप नखरे होते खाण्याचे. मी 10वी नंतर जेव्हा हॉस्टेलमध्ये मेस होती आमच्या, तेव्हापासून मला हे असं जेवण जेवायची सवय लागली आणि तेव्हा नंतर मला खूप आवडायला लागलं. सगळ्या भाज्या मी दोडक्याची वगैरे पण भाजी खायला लागले इतकं.
बापरे.
आणि नंतर आता माझे काही असे नखरे नाही आहेत खाण्याच्या बाबतीत, मला आवडतं.
पण जंक फूडमध्ये काय जास्त आवडतं? म्हणजे एक असं डाएट करतोय आणि चीट मील, एक डे चीट डे दिला तर काय रसिका कशाला ताव मारते?
चीट मील असेल तर मला pizza, burger, so mainly Italian मला फूड आवडतं. सो पास्ता, पिझ्झा हे मला एक क्रेविंग त्याचं होतं.
ते बनवायलाही शिकली असेल ना, म्हणजे आवडतं?
नाही, अजून नाही. <laughs> मी नाहीच शिकणार, नाही तर मग मी अशी करायला लागेन मग.
हा, म्हणजे ते रोज बनेल मग घरी असं.
<laughs> त्याच्यामुळे नकोच.
पण एखादी अशी तू खाता खाता बोलू शकतेस. हां, एकदा अशी एखादी अशी डाएटबद्दलची गोष्ट, म्हणजे आपण खूप चुकीची ट्राय करत होतो इतकी वर्ष आणि ह्या क्षेत्रात आल्यापासून तुला कळलं की हे चुकीचं होतं आणि करेक्ट गोष्टी तुला कळल्यात. म्हणजे संध्याकाळी 7च्या नंतर जेवू नये किंवा अशा काही हेल्दी गोष्टी तुला कळल्या.
मी ॲक्च्युली आधी शूटमुळे काय व्हायचं, वेळेकडे काहीच लक्ष द्यायचं नाही. मग रात्री 11ला जेवणं, 12ला जेवणं असं व्हायचं. आणि नंतर ते कळायला लागलं की हेल्थवर कसा त्याचा परिणाम होतोय, चेहऱ्यावर दिसतंय ते सगळं. आणि आता म्हणून मी 7ला आमचा जनरली ब्रेक होतो, सो तेव्हाच जेव्हा कडकडून भूक लागलेली असते तेव्हा जेवूनच घ्यायचं असं मी ठरवलं आहे. सो त्याचा मला फायदा व्हायला लागला.
पण तू असं तुझं रुटीन सांग ना मला, म्हणजे मॉर्निंग, आफ्टरनून आणि इव्हनिंगमध्ये उठल्यावर काय, म्हणजे आता बेसिकली आपण उठल्यावर चिया सीड वॉटर म्हणा किंवा असं काही तू फॉलो करतेस?
उठल्यावर मी जनरली एक आमला ज्यूस माझ्याकडे आहे, ते जनरली मी घेते, त्याने सुरुवात करते. त्याच्यानंतर मी जास्त खात वगैरे नाही, मी डायरेक्ट मग सेटवर येऊन हे ओट्स वगैरे खाते आणि कॉफी असते माझी, कॉफी किंवा चहा.
ओट्स.
मग कधी कधी ब्लॅक कॉफी, कधी कधी मी दूध आत्ता अवॉइड करते, मी ओट मिल्क जनरली पिते सध्या. सो दुधाची असेल तर ती ओट मिल्क कॉफी पिते आणि त्याच्यानंतर मग डिरेक्टली लंच आणि मग नंतर मग थोडंसं स्नॅकिंग किंवा असेल तर मग हे, आणि मग इव्हिनिंगला परत डिनर. आणि जनरली मे बी उन्हाळा आहे का म्हणून माहिती नाही, पण इव्हिनिंग नंतर मग मी नाहीच खात, एकदा खाल्ल्यानंतर मी परत खात नाही.
हां.
आणि मी रात्री जिमला जाते सध्या तरी, मला ते कन्व्हिनियंट आहे. आणि त्याच्यानंतर मग protein shake and that's it.
Gym continue सुरू आहे म्हणजे शूट?
म्हणजे मी ॲटलिस्ट ट्राय करते 4 दिवस वीकमधले जाण्याचं. सो मोस्टली कधी कधी लवकर पॅकअप होतं तेव्हा मला मॅनेज होतं मग ते.
पण आज प्रेक्षकांसोबत काय एक मंत्रा शेअर करशील, कारण का खूप जण तुझ्यासाठी रिक्वेस्ट करत होते की रसिकाचं what's in my lunch आम्हाला बघायचं आहे, भैरवीचं. पण आज त्याच प्रेक्षकांसाठी काय मंत्रा सांगशील सिम्पल, जो हा फॉलो करा की तुम्हाला हेवी वर्कआउटच करायला हवं किंवा हेवी डाएट करायला हवं याची गरज नाही आहे?
मला वाटतं की डायरेक्ट खूप मोठा गोल करण्यापेक्षा शॉर्ट गोल्सनी सुरुवात करा, की जसं की रोज वर्कआउट मला करायची आयडियल सिच्युएशन आहे, पण ठीक आहे 3-4 दिवस मला जमले तरी ठीक आहे. सो मला वाटतं की जे आपल्याला कन्व्हिनियंट आहे त्याच्यापासून सुरुवात करा, म्हणजे आपलाच स्टॅमिना वाढत जातो आणि आपण आयडियल गोलपर्यंत पोचू शकतो.
बरं, बरंच काही तू आमच्यासोबत शेअर केलंयस आणि आता लगेचच सीन आहे लंच ब्रेक नंतर, सो लंच एन्जॉय कर आणि आपण पुन्हा भेटू. Thank you so much.
Thank you, thank you.